नमस्कार, मी Bhakti Takalkar. आज तुम्हाला मी जे ठिकाण दाखवणार आहे ते ठिकाण पुण्यापासून अगदी जवळ म्हणजे फक्त तीस मिनिटाच्या अंतरावर आहे. तर हे आहे पाबे घाट. पुण्यातून सिंहगडकडे न जाता डोणजे गावातून सरळ गेलो तर आपण थेट पोहोचतो पाबे घाटात. पावसाळ्यात हा घाट खूप सुंदर दिसतो. सगळीकडे हिरवळच हिरवळ असते. येथून पानशेत धरणाचे खूपच विलोभनीय दृश्य दिसते. येथेच वरती एक पॉईंट आहे, तेथून सिंहगड, राजगड व तोरणा हे तीनही किल्ले तुम्ही बघू शकता. पुण्याच्या इतकं जवळ असूनही येथे एकदम नीरव शांतता आहे. त्यात पक्ष्यांचे, मोराचे आवाज तुम्ही ऐकू शकता आणि थोडेसे पेशन्स ठेवले तर मोर आणि ससे बघू पण शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर ठिकाणी आणि तेही लवकरच. तोपर्यंत बाय.